काँग्रेसची लाट तिचा भलताच थाट, पाहुणी या विरोधांची लागली हवा, मारली त्यांनी विकासाची थाप, दिला आहे देशाला ताप, पळून पळून सामान्यांना लागली या धाप, कालाधन आणणार देशात असे म्हणत पैसे गेले खिशात, शेतकऱ्यांचे जीवन झाले भकास, फिर भी म्हणे आम्ही केले विकास, कधी केले कुठे केले याचा पत्ता नाही ठाव, विचारतच प्रश्न ते पळून गेले कुठे राव, उभे राहून समोर आता आणतात खोटे खोटे आव, एकच घोष त्यांच्यासाठी आता इथून चले जाओ, चले जाओ, चले चले जाओ. काँग्रेसची लाट तिचा भलताच थाट, पाहुणी या विरोधांची लागली हवा.
घ्या अच्छे दिन. हा, कमळाबाई, कमळाबाई, घ्या कमळाबाई.
पुन्हा एक धोका भावा, पुन्हा एक धोका, पुन्हा एक धोका भावा, पुन्हा एक.